मशाल नेटवर्कमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आदिवासी म्हटलं का निसर्गपूजक, या हिरवा देव हा अ, साक्षी मानून त्यांनी एक अ, देवाची स्थापना केलेली आहे, हिरवा देवाची स्थापना केलेली आहे. जेव्हा गणपतीची स्थापना झालेली त्या दिवशी यांनी स्थापना केलेली आहे. यांचा मुख्य उद्देश काय आहे, हा काय संदेश देत आहे, हे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करू. भाऊ, तुझं नाव काय, तुझं गाव काय?
माझे नाव आहे विलास पवार. माझे मूळ गाव आहे रामपूर सापटापाडा, सायवन, तालुका डहाणू, जिल्हा पालघर.
ही स्थापना कशासाठी केलेली देवाची, हिरवा देवाची?
आम्ही जे हिरवा देवाची स्थापना याच्यासाठी केली की आदिवासीला आपली संस्कृती काय आहे ती नवीन पिढीला, येणारी पिढीला कळावी याच्यासाठी आम्ही ही स्थापना करून हिरवा इथं बसवलेला आहे.
किती दिवसासाठी?
हा आमचा हिरवा देव पाच दिवसासाठी आहे.
ह्या देवाविषयी किंवा तुझ्या अ, धर्माविषयी किंवा तुझ्या इतर देवा देवाविषयी काय बोलशील? तुमच्या देवात किती कोणते आहेत, कसे आहेत?
मी एवढंच बोलेन की आमच्या कुलदैवत आहे तो पहिला म्हणजे हिरवा आहे, दुसरा त्याची हिमाय आहे, गंगा गौरी आहे, नारायण आहे, वाघोबा देव आहे. असे आमचे कुलदैवत आमचे आहेत. त्यांना आम्ही आदिवासीच्या संस्कृतीनुसार आम्ही पूजन करतो.
मग हा संदेश का देण्याचा प्रयत्न आहे तुझा?
मी संदेश एवढा देऊ इच्छितो की येणारी पिढी आपली संस्कृती त्यांनी जपून ठेवावी आणि येणारी पिढीला आपली संस्कृती काय आहे ही त्यांनी जाणून घ्यावी. याच्यासाठी आम्ही आमच्या हिरव्यानुसार आम्ही येणाऱ्या पिढीला प्रोत्साहन म्हणजे दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत.
हे किती वर्ष झाले तुम्हाला?
हे आम्हाला हा चौथा वर्ष आहे. चौथे वर्ष.
चौथा वर्ष झाले. मग तुमचा प्रतिसाद का भेटला तुम्हाला, जी इथले जनतेचा प्रतिसाद का भेटला तुम्हाला?
आम्हाला आमच्या ह्या गावात प्रत्यक्षात बहुतेक लोक साथ देत आहेत, कारण जी म्हातारी माणसं आहेत किंवा वयस्कर आहेत त्यांना हिरवा सांगितला की त्यांच्या डोक्यात हिरवा आहे. कारण नवीन पिढी त्यांनी अलग अलग गणपती किंवा इतर दहीहंडी किंवा इतर असेल हिंदू धर्माचे ते त्यांनी चालू केलेले आहे. परंतु जी जुनी लोक आहेत म्हातारे, त्यांची जी आहे ती हिरवा हिमाय हे त्यांचे कुलदैवत त्यांच्या डोक्यात आहेत आणि ती त्याला आज पण धरून आहेत, ती पुढं चालत आहेत, तीच घेऊन चालत आहेत.
आपण देवाची स्थापना केला, हे देवाला बसवला, हिरवा देवाला, तर पूजा अर्चना कशी केली तुम्ही?
आम्ही जेव्हा हा आमचा हिरवा देव बसवला त्या दिवशी आम्ही पूर्ण गावातली लहान मुलापासून तर म्हातारे त्याच्यात सगळी आम्ही इथं एकत्र जमतो. जमल्यानंतर आम्ही तो हिरवा एक आरती ओवाळून त्याची घेतो. आरती ओवाळल्यानंतर त्याची पूजापाठ करतो, म्हणजे अगरबत्ती किंवा दिवा लावून आम्ही करतो ना प्रत्येकाचे पाया पडून ना एक तो आम्ही हिरवा देव त्या दिवशी त्याच्या स्टेज स्टेजवर किंवा तिथं आम्ही बसवतो.
आपण देव बसवल्यानंतर काय तुमचे कार्यक्रम होतं का किंवा नाच गाणं होतं का?
आम्ही हा आमचा हिरवा देव बसवल्यानंतर प्रत्येक रात्रीला आम्ही अलग अलग नाच घेतो. त्याच्यात कांबळी नाच असतो, तारपा नाच असतो, गौरी नाच असतो. म्हणजे जे पण आदिवासीचे नाच आहेत, आदिवासीचे वाद्य आहेत, ते आम्ही वाजवून आणि त्याच्यावर नाचकाम करतो.
आपण बघू शकता ही त्यांची मानसिकता आहे. आपण आपण कॅमेरामॅन सांगू, हे देव देव बसवलेलं आहे त्यांनी. ह्या देवाचं नाव हिरवा देव म्हणून आहे. आदिवासी सर्वात जास्त देव आहे तो हिरवा देव आहे. यांना कुठेतरी प्रोत्साहन देण्यासाठी यांनी हा प्रयत्न केलेला आहे. आणि इथल्या जे आदिवासी आहेत पारंपरिक कसे आहेत हे दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे देवाच्या माध्यमातून. त्याच्याबरोबर इथले जे तरुण आहेत, इतर युवक आहेत, यांना हा संदेश देण्याचा प्रयत्न होता की आदिवासी इतर देवता आहेत पण मूळ मूळ देवता हा हिरवा आहे किंवा इतर यांनी सांगितले सर्व देवता आहेत. MASHALNEWSसाठी संदीप राऊत, धन्यवाद.
Berarti होतो चार करतो मारे नाचते नाचते तो ऐसे होतो
अच्छा
हम्म ताने बराबर ना
ना
तो ताने एकला ना जाने एक होता ना हिंदू ना है ते डबल होता.
चंदो. खाली सांगते नाही.
भाव सांगा तो आपल्या देव सांगा. साधी पले खंडी साधी पले खंडी. साधी पले खंडी, साधी पले खंडी. साधी पले खंडी, साधी पले खंडी. साधी पले खंडी, साधी पले खंडी. भावो धावला खंडीला, भावो धावला खंडी. हे
गेली
परत गेली दादर मला, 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 परत गेली दादर.
परत गेली.
नेऊन धरली दादर मालाल, नेऊन धरली दादर मालाल.
नेऊन धरली दादर मला, नेऊन धरली दादर मला.
नेऊन धरली दादर मालाल, नेऊन धरली दादर मालाल.